हॅलो हॅलो हॅलो, सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम. रसिक प्रेक्षकांना शाहीर सुरेश राऊतचा दुसऱ्या बारीचा शाहिरी मानाचा मुजरा. हा, आता वळूया बुवांकडे. संजय बुवा लक्ष असावं. तत्पूर्वी एक शेर घेतो, नंतर तुमचा समाचार घेतो. हा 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 म्हणे मोठा झुंजार मी, म्हणे मोठा झुंजार मी, पण आज याचा रंग उडाला हाय. माझ्या शब्दा शब्दाच्या घावाने याला पुरता हाणून पाडला हाय. सारे जण टाळ्या पिटती माझा चांगली रंगलेली हाय. या डबल बारीत बुवाची थोडी अक्कल सटकलेली हाय.
रसिको बुवा बरंच काही बोलून गेले, म्हणाले बुवा बुवानी चॅलेंज केलं लंगोट लावून या. बुवा लंगोट नक्की लावेल, पण तुम्ही आणि मी एका खोलीत असू तिथे लंगोट नक्की लावेल. मग माझ्या लंगटाचा पराक्रम काय तुम्हाला दाखवून देईल. आणि म्हणतात लांबोरी बुवांची कॉपी करता. बुवा मी बोलताना बोलून गेलो, सोशल मीडियाचं जग आहे, त्या मीडियावरती सगळं चालतं. त्या बारीमध्ये तुम्ही साडी चोळी लावला होता, तोच विषय मी धरला होता. याच्यामध्ये तुम्हाला एवढा राग आणि अभिमान का आला? बरं आता म्हणतोच मी, चला तुमचा काष्टा बुवा लय छान होता, जे खरं आहे ते खरं बोलणारे शाहीर आहे बुवा, आलं लक्षात? म्हणून म्हणतो तुमचा काष्टा खूप छान होता, कारण ह्याला जर पहिलं बदललं नसतं ना मी आता टोपी घालून बुवा आले नसते, नाही तर हुगडाच आला असता, हुंगडा हुंगडा बुवा. म्हणून यांना ठोकावं लागतं जरा तरी, त्याशिवाय हे शक्तीवाले कधी सुधरत नाहीत. हा, आणि म्हणतात बुवा चड्डीत राहायचं. बुवा मी तर चड्डीतच आहे, मी कुठे दुसरं काय केलंय? मग तुम्ही कशात आहे पहिलं बघा. बुवा शक्ती तुऱ्यामध्ये तुम्ही मला शिकवायचं नाही. जेव्हापासून मी शक्ती तुरा करतोय तेव्हा तुम्ही शाळेत होता, तेव्हा तुम्ही चड्डीत मुतत होता, त्याच्या आधीपासून मी शक्ती तुरा करतोय. इतिहास माझ्या मुलाखतीत ऐकला असाल तुम्ही शक्ती तुऱ्याच्या, ऐकलात मगाशी बोललात माझ्याशी तुम्ही, म्हणून मला शिकवायचं नाही बुवा चड्डीत राहायचं, पहिलं तुम्ही कुठे आहात ते शिकून घ्या. हा, आणि म्हणतो अवकातीत राहायचं, मी काय करू शकतो? अरे काय आहे तुझ्याकडं बुवा, तू नागडा आहेस, नागडा. या भूतलावरती प्रत्येक आलेला प्राणी हा उघडाच जातो, फक्त त्याला अभिमान नसावा. चांगली कला हे बुवा, कला जपा, कारण शक कलगी तुरा म्हटलं की त्याला वार आणि प्रतिवारा असतोच आणि तो करावाच लागतो, त्याशिवाय या कलगी तुराला कधी मजा येत नाही. हा विषय दुसरा, कलाकार घडवणं. बुवा कलाकार घडवा, माझ्या बापाचं काही जात नाही, बरोबर की नाही? पण खोटं बोलून कलाकाराला आणायचं नाही. सांग ना माझ्यात दम नाही म्हणून, म्हणून मी बाहेरचा भाड्याचा टॅटू आणला. बुवा दम नाही तुमच्यात अँकरिंग करायला, अँकरिंग कर आणि गाणे गा, तेव्हा तुम्ही खरे शाहीर. चॅलेंज आहे माझं तुम्हाला पण, चला तुम्ही चॅलेंज लावताना मी चॅलेंज करतो तुम्हाला. चॅलेंज स्वीकारणं आवडतं बुवा मला. हा, म्हणून अवकाशात बुवा स्वतःही तुम्ही बोलायचं. आणि लक्षात. पुढचा विषय गवळण, जरा सारांश मांडतो, नंतर गाणे घेतो कारण वेळ झालेला आहे. रसिक कमी आहेत पण दर्दी लोक आहेत. हा बुवा गवळणीचा सारांश जर तुम्हाला कळला नाही तर तुम्ही शाहीर कसले? अरे शाहीर या नावाला धब्बा आहे, धब्बा.
मी काय म्हटलं, ही घेते बोंबल्यावर उलगडा केला होता की नाही? रसिक साक्षी आहेत. लहान मुलगा असेल त्याला घरात कुठे आपण सोडलं तिथं कुठे ना कुठे बोर्ड घालतो की नाही? घालतोच तो, सगळ्यांना माहित आहे. बुवा तुम्ही बालपण निभावलात ना, तेव्हा चड्डीत मुतत होता की नाही, मसाक मसाक करत होतात की नाही? ते बालपण आज सांगितलं होतं मी तिथे कृष्णाचं. हा, पुढे पुढे म्हणतात तुम्ही परीक्षेत नापास झालात. बुवा ज्याच्या ज्याच्या माइंड प्रमाणे तो परीक्षा पास करतो. तुमचं माइंड किती आहे ह्या लोकांना कळलेलं आहे. भले तुम्ही हिंदी गाणी गा, हिंदी गाण्याचे माहीर आहात, बरोबर की ना आहात, पण त्या हिंदी गाण्याला जरा लय ताल स्वरूप तरी लावा. आज माझे संगीतकार नवीन आहेत, मला अभिमान आहे त्यांचा, कारण ते ते नवीन कलाकार आहेत. कलाकार हा चुकतो, त्याला घडवणं आपलं काम आहे. तुम्हीच सांगितलं ना, त्यांना घडवतोय मी, बरोबर. आणि म्हणतात राधा चौदा वर्षांना मोठी होती. अरे येड्या, अरे खरंच ते लांबोरी म्हणतात ना, अरे खुळ तर खुळ हे जोशी बुवा खुळ. बुवा अभ्यास करा, शास्त्राचा अभ्यास करा. राधा ही कृष्णापेक्षा सहा वर्षांना मोठी होती आणि हे येडं म्हणताय चौदा वर्षांना मोठी होती. बुवा आम्ही शास्त्र वाचतो, आम्हाला शिकू नका शास्त्राचा भाग. हा, आता गाणं घेऊया जरा. वाजव, वाजव, वाजव. हा ही भांडते जणू औलाद कुत्रीची हाय, ही भांडते जणू औलाद कुत्रीची हाय, कोण म्हणेल हिला बायको ही भित्र्याची हाय. एवढा बुलडोजर हिच्यावर चढवला फरक पडला नाही, कारण हिची हिची खोली नक्की पत्र्याची हाय. म्हणून काय म्हणायचं बघा, राजा राणीच्या जोडीला पाच मजली.
माळीला नाही कळलं या घोडीला, बिना अक्कल वेडीला, आली नशिबी अवदसा ही चांडाळीन जोडीला, आली नशिबी अवदसा ही चांडाळीन जोडीला, आली नशिबी अवदसा. नाही कळलं या वेडीला, बिना अकलीच्या घोडीला, नाही कळलं या वेडीला, बिना अकलीच्या घोडीला, आली नशिबी अवदसा. पाहून नवऱ्याचं दुःख कसं भोगू म्हणे सुख, येई ब्राह्मणा घात झाला लाल लाल मुख, गेली रागान चिडून हिन धर्म तोडीला, गेली रागान चिडून हिन धर्म तोडीला, आली नशिबी आली नशिबी अवदसा ही चांडाळी जोडीला, आली नशिबी अवदसा ही चांडाळी जोडीला.
आली नशिबी अवदसा ही चांडाळी जोडीला, आली नशिबी अवदसा ही चांडाळी जोडीला.
पतिव्रता तू गणार केली शापाने या गार,
केली शापाने या गार, केली शापाने या गार.
झाली चूक मोठी फार, हात जोडी म्हणे तार,
हात जोडी म्हणे तार, हात जोडी म्हणे तार.
स्त्री नारीचा तुझ्या, स्त्री नारीच्या तुझ्या या मंगल खोळीला, स्त्री नारीच्या तुझ्या या मंगल खोळीला, आली नशिबी आली नशिबी आली नशिबी अवदसा ही चांडाळी जोडीला, आली नशिबी अवदसा ही चांडाळी जोडीला.
आली नशिबी अवदसा ही चांडाळी जोडीला, आली नशिबी अवदसा ही चांडाळी जोडीला.
हा, अजून बुवा काही बरंच म्हणाले. बुवा प्रश्न उत्तराचा विषय घेतोय, लक्ष असावं. सहा शास्त्र, अठरा पुराण, चार वेद. बुवा तुम्हाला उत्तर नसेल पटलं ठीक आहे, तुमचा ग्रंथ वेगळा असेल चालेल, पण बुवा आमचं काय माझं काय, अरे आपलं घेणार म्हणजे तुझं कोण दुसऱ्याचं कोण देणार? ही तुमची बुवा खोटी पद्धत आहे शक्तीवाल्यांची. माझ्या विषयाचा तुम्हाला उलगडा अजून करता आला नाही. बुवा करा, तुमचं घराणं जाणकार आहे. थोडा विषयाला हात तरी घालायचा होता, म्हटलं असतं जोशी बुवा काहीतरी प्रयत्न करतात, पण बुवा तू फुसका आयटम बॉम्ब आहेस, तुझ्या दम नाही, फक्त बोल बच्चनची हवा आहे, बाकी काम आहे पाणी काम आहे बुवा तुम. पोरी मला सातमा तू रिमझिम पाणी मा, ह्याच्यावर काय ते हिजड्याचं बोलले ना, म्हणून काय म्हणतोय, आज रातभर जागवीन मी गोऱ्या गोऱ्या या गोमटीला, अर्थ कळेल का गाण्याचा, अर्थ कळेल का गाण्याचा, सांगा आज या नकटीला. आज रातभर जागवीन मी गोऱ्या गोऱ्या या गोमटीला, आज रातभर जागवीन मी गोऱ्या गोऱ्या या गोमटीला. आज अर्थ कळेल का गाण्याचा, अर्थ कळेल का गाण्याचा, सांगा आज या नकटीला. आज रातभर जागवीन मी. पुढचं गाणं घेऊया. आणि बुवा म्हणतात पार्वतीने फक्त प्रश्न करावा, शंकराने त्याची उत्तर द्यावी. अय पार्वती आली मोठी पार्वती बनायला, मग शंकराने कुठं मसनात जायचं काय? बरोबर की नाही मंडळी? नवरा बायकोचा जेव्हा संवाद असतो, नवरा बायको जेव्हा वादविवाद करतात तेव्हा प्रत्युत्तर करतात की नाही, म्हणून थोडं भांडणं होतात की नाही? कारण संसार असा आहे, भांड्याला भांडं लागलंच पाहिजे, तेव्हा तो संसार होतो. आणि म्हणते फक्त पार्वतीने बोलायचं, शंकराने कुठं मसनात जायचं काय? आली मोठी पार्वती म्हणायला. हा, म्हणून काय म्हणायचंय, अरे मामान मामीला प्रेमान निरोप धाडीला, म्हणती ब्राह्मण थकलो सांगून किती या रडव्याला, या रडव्याला, आज भेटलाय चांगला तावडीत झोडू या भडव्याला, आज भेटलाय चांगला जोडीत झोडू या भडव्याला.
होता लागला भक्तीचा गोडा, घेत होता प्रत्येकाला जोडा.
होता प्रत्येकाला तोडा, एक होता प्रत्येकाला तोडा.
ब्राह्मणवाडीचा विषय थोडा, रणेमधी कर शाहीर तोडा.
रणामध्ये कारा शाहीर तोडा, रणामध्ये कारा शाहीर तोडा.
अहो लपवून ठेवलं चामड, अहो लपवून ठेवलं चामड, अक्कल नाही आज या बडव्याला, या बडव्याला, या बडव्याला. आज भेटलाय चांगला तावडीत सोडू या बडव्याला, आज भेटलाय चांगला तावडीत सोडू या बडव्याला.
आज भेटलाय चांगला तावडीत सोडूया भडव्याला, आज भेटलाय चांगला तावडीत सोडूया भडव्याला.
आ बुवा आला हा गुडघ्यावर बाशिंग बांधून, याला वाघ रंग चढल, याची करणी आग यालाच नडल. अरे माझी माझ्या लादी लागण्याचा प्रयत्न करू नको संजय बुवा, कारण या सुरेश बुवाचा दणका तुला लय महागात पडल. हा बघा, हा तीन दोन घडीचा डाव आहे. किती जरी आपण भांडलो तरी शेवटी, म्हणून माझा शिष्य, नवीन शिष्य आम्ही घडवलेला आहे शाहीर विलास पाजवे, याला एक आपल्या कुणबी समाजाचा, कारण आपण शेतकरी आहोत, त्या आधारे मी एक गीत गायला सांगत आहे. नंतर देवीचं गाणं घेऊन कार्यक्रमाचा समारोप करू.
हॅलो. हा भाग्यवान हाय मी खरा, कुणबी बांधव माझा हिरा, घाम घालून फुलवी धारा, लांब लांब भाताच्या सोनेरी तुरा. रसिक जन हो, आपण सर्व शेतकरी आहोत आणि शेतकरी हा उन्हातान्हातून कष्ट करत असतो आणि आपली शेती पिकवत असतो आणि सर्व आपण त्या परमेश्वरावरती श्रद्धा ठेवून असतो की आपलं भात ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा चांगलं झालं पाहिजे. आणि हेच गीत रसिक जन हो आम्ही सादर करीत आहोत. धन्यवाद. भाग्यवान हाय मी खरा, कुणबी बांधव माझा हिरा, घाम घालून फुलवी धारा, लांब लांब भाताच्या सोनेरी तुरा, घाम घालून फुलवी धारा, लांब लांब भाताच्या सोनेरी तुरा.
पिकवी धरा लांब लांब भाताच्या सोनेरी तुरा, घाम घालून फुलवी धरा लांब लांब भाताच्या सोनेरी तुरा.
भाग्यवान हाय मी खरा, कुणबी बांधव माझा हिरा, भाग्यवान हाय मी खरा, कुणबी बांधव माझा हिरा, घाम घालून फुलवी धारा, लांब लांब भाताच्या धारा, घाम घालून फुलवी धारा, लांब भाताच्या सोनेरी तुरा.
घाम घालून फुलवी धरा लांब लांब भाताच्या सोनेरी तुरा, घाम घालून फुलवी धरा लांब लांब भाताच्या सोनेरी तुरा.
धरणी मातेचं करून सेवार, ती देत साऱ्यांना मेवार,
देते साऱ्यांना मेवार, ती देते साऱ्यांना मेवार,
सात शब्द अनमोल ठेवार, ठेवून भरवसा त्या देवार,
भरवसा त्या देवार, घेऊन भरवसा त्या देवार.
संकट सामना करी ऊन पाऊस आणि वारा, संकटाशी सामना करी ऊन पाऊस आणि वारा, घाम घालून फुगवी धारा, लांब भाताच्या सोनेरी तुरा, घाम घालून फुलवी धारा, लांब भाताच्या सोनेरी तुरा.
घाम घालून फुलवी धरा लांब लांब भाताच्या सोनेरी तुरा, घाम घालून फुलवी धरा लांब लांब भाताच्या सोनेरी तुरा.
आणि दुष्काळात कधी हरला र नाही, कुणाला दोष दिला र.
कुणाला दोष दिला नाही, कुणाला दोष दिला.
भरवत स्वतःच्या हिमतीला, नांगर चालवतो त्या शेताला.
चालवतो त्या शेताला, नांगर चालवतो त्या शेताला.
सर्जा राजा करती चाकरी, मालकाच्या नांदती घरा. सर्जा राजा करती चाकरी.